विद्यार्थ्यांनी संशोधनवृत्ती विकसित करून वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारावा – प्रा. एन. एस. पाटील. राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त चंदगड येथे विशेष कार्यक्रम. प्राध्यापक पाटील व डॉ. पी. आर. पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार.
जुन्या पारंपरिक विचारसरणीला विरोध करून विद्यार्थ्यांनी जिज्ञासू वृत्तीनं वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला आणि संशोधनात स्वतःला झोकून दिलं तरच नवनवीन युवा शास्त्रज्ञ निर्माण होतील, असं प्रतिपादन खेडूत शिक्षण संस्थेचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट प्राध्यापक एन. एस. पाटील यांनी केलं. ते र. भा. माडखोलकर महाविद्यालय, चंदगड येथील भौतिकशास्त्र विभाग आणि सायन्स फोरमच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय अंतराळ दिन कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल होते. प्राध्यापक पाटील म्हणाले की विज्ञानाचा अभ्यास केवळ पुस्तकापुरता मर्यादित न ठेवता निरीक्षण, प्रयोगशीलता आणि संशोधन यावर भर द्यावा. पाश्चिमात्य शास्त्रज्ञांनी संशोधनासाठी आयुष्य अर्पण केलं, त्यांच्याकडून शिकणं गरजेचं आहे. अंधश्रद्धा आणि धार्मिक आडमुठेपणात वेळ वाया घालवणं घातक आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी इस्रोसारख्या संस्थांकडे आकर्षित होऊन संशोधन वृत्ती विकसित करावी. प्रास्ताविकात भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर बी. एम. पाटील यांनी राष्ट्रीय अंतराळ दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं. माजी प्राचार्य डॉक्टर पी. आर. पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर गोरल यांनी विद्यार्थ्यांना विज्ञानवादी दृष्टिकोनातून उपक्रम हाती घेण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात प्राध्यापक एन. एस. पाटील, डॉक्टर पी. आर. पाटील यांचा सत्कार डॉक्टर गोरल यांच्या हस्ते करण्यात आला. सूत्रसंचालन प्राध्यापक एम. एस. दिवटे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक एम. एम. माने यांनी मानले. कार्यक्रमाला प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.